बेघर निराधार मनोरुग्ण सुजाताला दिले नवीन जीवन. अमरावती महानगरपालिका अमरावती राष्ट्रीय उपजीविका अभियान अंतर्गत आधार शहरी बेघर लोकांसाठी निवारा बडनेरा मागील पाच ते सहा वर्षापासून दस्तूरनगर परिसरामध्ये फिरत असलेली मनोरुग्ण महिला नाव सुजाता गोडबोले ही दस्तूरनगर परिसरामध्ये रस्त्यावर उघड्यावर राहत होती. अमरावती महानगरपालिकेने अतिक्रमण विभागाची कारवाई अंतर्गत हिची झोपडी तोडली व ही अगोदरच बेघर असलेली रस्त्यावरूनही बेघर झाली. डोक्यावर मडाने माखलेल्या चिंध्यांचे गाठोडे घेऊन दिवसभर फिरायची व मिळेल ते खायची, रस्त्यावर झोपायची. काल परवा महापालिकेच्या एन यू एल एम विभाग व आधार केंद्राच्या टीमने या सुजाता मावशीला रस्त्यावरील शोध मोहीम राबवत ती अमरावती बसस्टँड या ठिकाणी आढळली. रात्री अकरा वाजता तिला बडनेरा येथील आधार केंद्रात दाखल करून तिच्या डोक्यामध्ये हजारोंचा सापळा हे पाहून दंग झाले. निवारा व्यवस्थापिका ज्योती राठोड मॅडम यांनी तिचे केस कतरण केले व तिची आंघोळ करून दिली आणि नंतर नवीन कपडे देऊन आज सुजाता मावशी ही अतिशय आनंदाने आधार केंद्रामध्ये आपले जीवन व्यतीत करत आहे. रस्त्यावरील मनोरुग्ण असलेली सुजाता आज मोठ्या आनंदाने अतिशय सुंदर मराठी बोलून गाणे म्हणते आहे, डान्ससुद्धा करते आहे. तिचे समुपदेशन करून ती आता खूप आनंदाने राहत आहे. या पवित्र कार्यासाठी अमरावती महानगरपालिका आयुक्त सौ सौम्या शर्मा, उपायुक्त योगेशजी पीठे, विशेष कार्यकारी अधिकारी धनंजय शिंदे, व्यवस्थापक भूषण बाडे, प्रफुल्ल ठाकरे, समुदाय संघटक प्रफुल्ल कुकडे, दिगंबर तायडे, निवारा व्यवस्थापिका ज्योती राठोड, संस्थेचे अध्यक्ष राजीव बसवनाते, काळजीवाहक रोहित घोंगडे, सदानंद ठाकरे, विलास थोरात इत्यादी सर्वांच्या सहकार्याने सुजाताला नवीन जीवन मिळाले. खूप खूप धन्यवाद. वुमन्स चॅनलतर्फे देखील सुजाताला खूप खूप शुभेच्छा आणि तिच्या पुढील आयुष्यासाठी देखील बऱ्याच शुभेच्छा.